नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त अशी हरभऱ्याची डाळ. तर ही डाळ मी हरभरा एकदम छोटा हा हा 4 ते 5 वेळा मस्त आपण ह्याला उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. उन्हामध्ये जेव्हा आपण हरभरे वाळवून घेतो त्यावेळेस आपली डाळ खूप छान पडते. इथं हे जातं घेतले, बघू शकता तुम्ही. आज आपण ही जात्यावरच डाळ करणार आहे. तर अशा प्रकारे आपण मस्त ही डाळ घेताना आपण ज्यावेळेस आपण डाळ करतो त्यावेळेस जो घास असतो टाकायचा तो जास्त प्रमाणात जास्त मोठा टाकायचा, म्हणजे डाळ व्यवस्थित पडते. बघू शकताय तुम्ही, मस्त आपली डाळ होती. अगदी वरच्यावर जातं फिरवायचं आपण, म्हणजे मस्त डाळ तयार होते आपली. अशा प्रकारे आपण ही डाळ करून घेतोय आता. अशा प्रकारे आता ही डाळ आपण बनवतोय. मस्त जात्यावर डाळ होती, अजिबात तुकडा जास्त होत नाही. तर अशा प्रकारे डाळ करण्यासाठी आपल्याला एकदम वरच्यावर हलकं जातं फिरवायचं, म्हणजे आपली डाळीचा जास्त चुरा होत नाही, पीठ पडत नाही. बघू शकता तुम्ही, मस्त आपली डाळ झाली. आणि ह्याच्यात टाकताना जे घास असतो हा मोठा टाकायचा जास्त. ज्यावेळेस आपण पीठ तयार करायला घेतो त्यावेळेस घास आपला छोटा असतो आणि ज्यावेळेस डाळ करायला घेतो त्यावेळेस घास आपला एकदम मोठा असतो. अरे मस्त आपली आता ही डाळ तयार झाली, बघू शकता. आता हिला छान मी सुपात घेऊन आता पाखडणार आहे. डाळ आपली आता झालेली आहे. अशी सुपात घेऊया. अशा प्रकारे हे गोल बघ. डाळ इथल्या पूर्ण आता आहे. दाखव. आता बघू शकता तुम्ही, आपण ही मस्त ही जात्यावर डाळ तयार केलेली आहे. न भिजवता आपण ही डाळ केलेली आहे. अगदी फक्त उन्हात आपण हरभरे 5 ते 6 वेळा चांगले कडकडीत उन्हात वाळवून घेतले आणि अशा प्रकारे ही मस्त आपली डाळ आता हरभऱ्याची तयार झालेली आहे. खूप मस्त झाली डाळ, बघू शकता तुम्ही.
27 मे पासून रात्री 10 वाजता स्टार प्रवाहावर.
तर जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.